चिमणी पाखरं डान्स अकॅडमी कुडाळ प्रस्तुत तारका या डान्स शोसाठी नवीन एकवीस सीटर टेम्पो ट्रॅव्हलर दाखल झाली. उद्योजक उमेश पाटील यांनी स्वखर्चानं तारका या शोसाठी हे टेम्पो ट्रॅव्हलर उपलब्ध करून दिली. या टेम्पो ट्रॅव्हलरचं उद्घाटन उद्योजक उमेश पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यानंतर सामाजिक कार्यकर्ते सुनील भोगटे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं. यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं.
आमच्या जे तारका तारका म्हणा किंवा आमच्या जलवाचे जे कलाकार होते त्यांची पावसाच्या दरम्यान म्हणा किंवा उन्हात किंवा रात्री अवेळी जाण्याची गैरसोय व्हायची. अनेक गाड्या करून म्हणजे टेम्पो म्हणा किंवा टू व्हीलर्स म्हणा किंवा पालकांच्या गाड्या म्हणा, त्याने जायचं लागायचं. मग हा विचार एक डोक्यात घेऊन आम्ही म्हटलं एक स्वतःची आमच्या चिमणी पाखरं अकॅडमीची एक स्वतःची गाडी असावी आणि खास करून तारका शोसाठी, म्हणून ही तारका शोसाठी आम्ही आता ही गाडी डिझाईन करणार आहोत. हे त्याचा मागचा उद्देश होता, खास तारका शोसाठी म्हणून.
न- नमस्कार. अ, खरं तर मगाशी बोललो आहे भरपूर, पण आता पुन्हा एकदा बोलतो आहे की अ, आमच्यासाठी जी तारकासाठी जी गाडी आम्हाला अ, म्हणजे स्वतःच्या खर्चातून, हा एखादी मी मुख्य गोष्ट सांगेन की पाटील सरांनी, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने, उमेश पाटील जे तारकाचे निर्माते आहेत आणि स्वतःच्या खर्चातून पूर्णपणे ही गाडी म्हणजे आमच्या सगळ्या कलाकारांची गैरसोय होऊ नये त्यांच्यासाठी जी अवेलेबल करून दिली त्याबद्दल त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो. आणि अ, म्हणजे माहीत नव्हतं इतक्या जलद होईल, मनात स्वप्न होतं की आपली गाडी कधीतरी असावी एक, पण ते स्वप्न पूर्ण झालं आहे आणि त्याचं सगळं क्रेडिट त्यांना जातं. अजून एक की अ, आता इथे बघितलात तर ज्यांनी मला आत्ता सहकार्य केले ते इथे आहेत आणि जे नेहमी सहकार्य करतात ते इथे आहेत. त्याच्यामुळे तुम- त्यांच्यासमोर मी आज अजून एक किस्सा सांगतो, मी इथपर्यंत का आलो. अ, पोस्टाकडे आमचा कार्यक्रम होता आणि मी फक्त उद्घाटनाचा नारळ स्टेजवर ठेवला नव्हता. तेव्हा काकांनी मला एकदाच लास्ट धमकी दिलेली, हा तुझ्याबरोबर शेवटचा कार्यक्रम, याच्यापुढे तुझ्याबरोबर कार्यक्रमच करणार नाही. तिथून माझ्याकडून एकही चूक झाली नाही. म्हणून मी मुलांवर पण ह्या गोष्टी सांगतो की तुम्ही प्रॉपर राहा, हे यांच्याकडनं शिकलो आणि ते आत्तापर्यंत मला शिकायला मिळालं. कारण जेव्हा तुम्ही सुनील बोगटे सरांच्या हाताखाली काम करता, तुम्हाला नियोजन कसं करावं हे प्रॉपर समजतं. आणि मला असं वाटतं हे नियोजन होत आलं आणि ह्या नियोजनामध्ये आता ही एक नवीन गोष्ट आली आहे पाटील सरांमुळे, त्याच्यामागे सुनील बोगटे सरांचा खूप मोठा वाटा आहे. तर त्यांना सांगतो की तुम्ही दोन शब्द बोलावेत प्लीज.
चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचे जी महत्त्वाकांक्षा घेऊन रवी कुडाळकर वीस वर्षापूर्वी ह्या अकॅडमीद्वारे मुलांना शिकवण्याचं काम करता करता अनेक विविध कार्यक्रम सादर करताना टी व्हीसारख्या शोमध्ये मुलांना प्राधान्य दिलं गेलं. आज दीक्षा नाईकसारखी मुलगी पाटील म्हणजे जे नामवंत कलाकार आहेत त्यांच्यासोबत ती आहे, हेही आम्हाला समाधान आहे. आणि हे करताना आमची मुलं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याबाहेरमध्ये शो करायचे आणि त्यावेळी शोला जाण्यासाठी एखादी गाडी घ्यावी लागत असे किंवा पालक स्वतःची गाडी घेऊन येत होते किंवा काही पालक छोट्या टू व्हीलरने येत होते. आणि त्यावेळी कुठेतरी आमच्या मनात दगदग होती की काही बरं वाईट होईल. आणि ही खरी इच्छा आमची आज या ठिकाणी पाटील, वेतुऱ्यातील पाटील आमचेच मित्र यांनी ही पूर्ण केली. आणि या आमच्या चिमणी पाखराचा जो तारका कार्यक्रम आहे त्याचे स्वतः ते प्रोड्युसर बनले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. तसंच सर्व पालकांना धन्यवाद देतो आणि तारका या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.